केस गळतीचा आजार आहे आणि बाधितांची संख्या ही आता एकशे एकोणचाळीस वर पोहोचली आहे. केस गळती संदर्भातील स्किन बायोप्सी टेस्टचा अहवाल हा प्राप्त झालाय. बाधितांना फंगल इन्फेक्शन नाही अशी माहिती अहवालातून उघड झाली. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेचे शास्त्रज्ञ उद्या गावात येणार आहेत. आपले प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. संदीप, खरं तर आतापर्यंत असे कयास बांधले जात होते, पाण्यामध्ये काही कमी असेल किंवा मग फंगल इन्फेक्शन असेल. आता अहवालातून स्पष्ट झालेलं आहे फंगल इन्फेक्शन नाही आहे. गावकऱ्यांची काय प्रतिक्रिया या संदर्भात? गावकऱ्यांमध्ये भीती वाढली आहे यानंतर?
अगदी बरोबर विक्रांत, कारण आधी प्राथमिक अंदाज जो होता हा फंगल इन्फेक्शनचा वर्तवण्यात येत होता आणि त्यानुसार उपचार जे आहेत हे आरोग्य विभागाने सुरू देखील केले होते. परंतु आता पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण अधिक आहे, क्षाराचं प्रमाण अधिक आहे हे सिद्ध झालं होतं पाण्याच्या अहवालामधून. मात्र पाण्यामुळेच यामुळेच केस गळती होत आहे हे देखील स्पष्ट झालं नव्हतं आणि आता जे आहे हे स्किन बायोप्सी टेस्टिंग अहवाल देखील आता या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यामुळे हे फंगल इन्फेक्शन नसल्याचं देखील सकृत या अहवालामध्ये स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे हा निश्चित आजार आहे कुठला, कशामुळे जडतोय याबाबत अजूनही स्पष्ट झालं नसल्याने या परिसरातील गावातील नागरिकांची भीती जी आहे ते मोठ्या प्रमाणात आता बळावलेली आहे. आणि आज काही पथकं जे आहे ते पुन्हा एकदा या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि उद्यापासून पुन्हा एकदा संशोधन केलं जाणार आहे.
हम्म
त्यामुळे नेमकं आता खरं तर आज सायंकाळपर्यंत संशोधन परिषदेचे शास्त्रज्ञ देखील दिल्लीवरून या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि ते परत काही संशोधन करणार आहेत. त्यामुळे त्यानंतरच निश्चित काय तो या आजाराचं स्पष्ट होणार आहे. मात्र तोपर्यंत तरी आता हा आकडा अजूनही वाढलेला आहे. अकरा गावात एकशे एकोणचाळीस रुग्ण जे आहे हे या ठिकाणी निदर्शनास आलेले आहेत आणि धोका याचा अजूनही वाढलेला आहे आणि लोकांचा संभ्रम देखील या ठिकाणी वाढलेला आहे.
हो
विक्रांत.
नाही, खरं आहे संदीप, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे गावकऱ्यांमध्ये भीती वाढणं हे स्वाभाविक आहे, कारण एखाद्या आजारावर उपाय करण्यासाठी मुळात त्याचं निदान होणं गरजेचं आहे. नेमकं काय झालंय ते कळणं गरजेचं आहे आणि तेच आतापर्यंत कळलेलं आहे. नवी पथकं गावात दाखल झाल्यावर काय माहिती समोर येते तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.